जागतिक दिव्यांग दिनी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला विविध मागण्यासंदर्भात दिव्यांगांचा आक्रोश मोर्चा. दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी बच्चू कडू यांचे राजकीय पुनर्वसन करा या व इतर मागण्यांसाठी हा मोर्चा नांदेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला.
दिव्यांग दिन हा उत्सवाचा, त्योहाराचा दिवस आहे, परंतु आज खरंच शोकांतिका आहे की आज जागतिक दिव्यांग दिनी आम्हा दिव्यांगांना इथं मोर्चा काढावा लागत आहे. हे मोर्चा काढण्याचं एकमेव कारण म्हणजे दिव्यांगासाठी विधानसभेमध्ये आवाज उचलणारे एकमेव दिव्यांगांचे हृदयसम्राट माननीय बच्चूभाऊ कडूसाहेब यांचा झालेला पराभव हा नांदेड जिल्ह्यातील तमाम सर्व दिव्यांग बांधव आणि भगिनींच्या जिव्हारी लागलेला आहे. ह्या जिव्हारी लागलेला प्रश्न म्हणून उद्भवल्यामुळं आज दिव्यांग संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य आणि दिव्यांग आघाडी मुखेडसह सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. या आक्रोश मोर्चामध्ये आमची मागणी एकच आहे की दिव्यांगांचे हृदयसम्राट जे आहे माननीय बच्चूभाऊ कडूसाहेब यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात यावं आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान देण्यात यावं. त्याच्यानंतरचं जो आमची मागणी आहे ती दिव्यांग सुधारित ॲक्ट दोन हजार सोळाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. ज्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांनी या महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजना राबवली, तसेच माझा लाडका दिव्यांग योजना राबवून आज दिव्यांगाला संजय गांधी निराधार योजनेतलं मानधन पाच हजार रुपये करण्यात यावं आणि आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्था, नागरिक स्वराज्य संस्थांकडला पाच टक्के निधी नको आहे, तर जिल्हा प्रश शासन स्तरावरून येणाऱ्या डी बी टीकडे जे काही निधी येतो, विकास निधी जिल्हा नियो नियोजन समितीकडे, या या को निधीमध्ये आमच्यासाठी पाच टक्केची तरतूद करण्यात यावी, ही आम्ही मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेलो आहोत.